नमस्कार शेतकरी मित्रांनो, सांगली येथील मार्केट यार्डमध्ये हळदीची आवक कमी झाल्यामुळे दरात तेजी आहे. राजापुरी हळदीला मंगळवारी सर्वाधिक प्रति क्विंटल 25,300 रुपयांचा दर मिळाला. हलक्या प्रतीच्या राजापुरी हळदीला 13,700 तर सरासरी 15,600 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. दिवसात 13,490 क्विंटल हळदीची विक्री झाली आहे. परपेट हळदीची 2439 क्विंटल आवक झाली होती. चांगल्या प्रतीच्या हळदीला प्रति क्विंटल 15,500 रुपये तर सरासरी 12,250 रुपये दर मिळाला आहे. परपेट हळदीची आवकही कमी झाली आहे. राजापुरी हळद ही सांगली जिल्ह्यात पिकवल्या जाणाऱ्या हळदीची एक प्रसिद्ध जात आहे. राजापुरी हळद तिच्या उच्च प्रतीसाठी, चव आणि रंगासाठी ओळखली जाते. राजापुरी हळद सांगली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पिकवली जाते. या हळदीत कर्करोधी गुणधर्म असतात आणि ती आरोग्यासाठी खूप फायद्याची मानली जाते. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये राजापुरी हळदीला चांगला दर मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.